मी तुम्हाला सांगतो, पुणे जिल्हा हा जिल्हा परिषद हा गड हा दादांचाच आहे आणि तो दादांचाच राहील. हा वैयक्तिक माझं जर मला जर विचारलं तर कुठली आघाडी असू द्या, कुठल्या, म्हणजे मी म्हणतो आमच्या पक्षात सोडू द्या, चिन्ह कुठलं का व्हायना, चिन्ह हे एकच असलं पाहिजे. कोण रोखायच्या विषय कोणी जाणारच नाही, तर कोण जे प्रेमी ते जाणारच नाहीत. आमचे नेते अजितदादा पवार साहेबांनी खुलासा केलेला आहे आणि त्यामुळे त्यांनी खुलासा केल्यानंतर त्या बाबतीमध्ये मी बाकी योग्य बोलणं योग्य वाटत नाही. परंतु शेवटी पराभव हा पराभव असतो, पराभव हा मान्य करायचा असतो आणि पराभवातून काही गोष्टी शिकायच्या असतात. त्याप्रमाणे निश्चित प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे विजयी उमेदवार, पराभूत उमेदवारसुद्धा निश्चित यातनं काहीतरी शिकतील आणि त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्याची कारणमीमांसा करून अजितदादा पवारसाहेब निर्णय बाब त्या बाबतीमध्ये पुढं कसं जायचं त्या बाबतीत निर्णय घेतील.
मामा, झेडपी इलेक्शनच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. कालही बैठका झाल्या, आजही बैठका होत आहेत. काय बैठकीत चर्चा आणि पुढची तयारी कशी होणार आहे आता?
नाही, बैठका म्हणल्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकी बाबतीमध्ये आपल्याला सगळ्या प्रत्येक ज्यावेळेस निवडणुका लागतात त्यावेळेस प्रत्येक तालुकावाईज तिथले प्रमुखांना बोलवलं जातं आणि त्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदला कोण इच्छुक आहे, पंचायत समितीला कोण इच्छुक आहे याचा अहवाल अगोदरच दादांनी घेतलेला आहे. त्यामुळे आज त्यांनी त्या बाबतीमध्ये सगळ्याच पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी, जुन्या नव्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि या चर्चेतनं जो निर्णय अजितदादा पवार साहेब आम्हा सर्वांना सांगतील तो आमच्या दृष्टीने सर्वांना मान्य असेल.
मतविभागणी मतविभाग मतविभागणी टाळण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी पुन्हा एकत्र यावं असं अनेक पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
पंचवीस पंचवीस वर
जसं महापालिकेत समीकरण होतं तेच समीकरण जिल्हा परिषदेला सुद्धा यावं, याबद्दल काही चर्चा होतीये का?
या बाबतीमध्ये कार्यकर्त्यांच्या भावना ठीक आहे, वेगवेगळ्या असू शकतात, परंतु आमचे नेते अजितदादा पवार साहेब या बाबतीमध्ये जो काही निर्णय घेतील तो आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मान्य असेल.
पंचवीस वर्ष झालं पुणे जिल्हा परिषद राष्ट्रवादीकडे. ॲक्च्युली गड मानला जातो पुणे जिल्हा परिषद राष्ट्रवादीचा. प्रतिष्ठापणाला आहे दादाची आणि पर्या दादांची आणि पर्यायानं राष्ट्रवादीची.
मी तुम्हाला सांगतो, पुणे जिल्हा हा जिल्हा परिषद हा गड हा दादांचाच आहे आणि तो दादांचाच राहील. पण
मामा, तुम्ही सगळ्या ग्रामीण भागात फिरलेला आहात, त्या ठिकाणी तुम्हाला सगळा परिचित भाग आहे. चिन्हावरचा जो प्रश्न आहे तो स्वाभाविकपणे उद्भवणार आहे, त्यामुळे चिन्हाबाबत जरी अजित पवार वरिष्ठ नेते असल्यामुळे ते निर्णय घेतील, पण वैयक्तिक तुमचं मत काय आहे की साधारण चिन्हाचा काय निर्णय घेण्यात यावा पक्षाने?
हा वैयक्तिक माझं जर मला जर विचारलं तर कुठली आघाडी असू द्या, कुठल्या, म्हणजे मी म्हणतो आमच्या पक्षात सोडू द्या, चिन्ह कुठलं का व्हायना, चिन्ह हे एकच असलं पाहिजे.
मामा, तेच विचारायचंय, ऐका ना मामा, तेच विचारायचंय, सगळे दोन्ही राष्ट्रवादींचे उमेदवार घड्याळ या चिन्हावर लढतील का?
जुने सगळे जुने सगळे जे झेडपीचे सदस्य होते ते आता तुमच्या सगळे संपर्कात आहेत का?
या बाबतीमध्ये आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार साहेब तो
पुणे जिल्हा परिषद.
पण आता तुम्ही बी सिनियर आहात दादा, अ,
योग्य तो निर्णय घेतील. नाही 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 चिन्ह काय होतं, जमलिंग ग्रामीण
मामा
तुमचं काय म्हणणं आहे, कसं असावं चिन्ह?
भागा, ऐका ना, ग्रामीण भागामध्ये लोकांचं जमलिंग होतं, पण या बाबतीमध्ये जो अंतिम अधिकार आहे तो अंतिम अधिकार तो माझा नाही, तो अंतिम अधिकार अज नाही नाही तो अंतिम अधि अधिकार अजितदादा पवार साहेबांचा आहे.
पण दादांना तुम्ही काय विनंती कराल?
दादा बाहेर आल्यानंतर आपण विचारलं तर बरं होईल.
मामा, गोंधळ होतो तर मग सोपं चिन्ह कुठलं आहे गोंधळ होणार?
घड्याळ किती होतं रे?
सोपं ऐका ना, सोपं मानण्यापेक्षा कुठलं असू द्या, एक चिन्ह असलेलं कधी चांगलं.
एक
ठीक.
बर
भाजप शिवसेनेचं आव्हान असणार आहे का जिल्हा परिषदेमध्ये?
मग मामा,
ते एकत्र लढणार आहेत आता?
मी कुणाबद्दल काही बोलत नाही.
जेवढे
ह्या जिल्हा परिषद पूर्वी अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही जिल्हा परिषद आहे, ती जिल्हा परिषद ही अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखालीच राहील.
मामा
जेवढे जुने सदस्य आहेत तेवढे संपर्कात आहेत का?
मामा आपण महानगरपालिकेत बघितलं की अनेक आपले स्टँडिंग नगरसेवक जे होते ते भाजपकडे गेले.
ए तुझा हात येतोय रे त्यांच्या कॅमेऱ्यात, तुझा हात येतोय
आता
हां,
त्यांच्या.
आता त्याच पद्धतीने आपण बघतोय जिल्हा परिषद लागलेल्या आहेत अनेक. आता सुरुवात झालेली आहे, तुम राष्ट्रवादीला गळती लागायची,
त्याच्यात बूम द्यायचे
कुणी कुणी गळती गेली राष्ट्र नाही नाही गारटकर कधीच गेलेलं नाही.
गारटकर बघितले आपण, गेले लगेच.
जिल्हा परिषद आणि गारटकरांचा काय संबंध आहे? ते नगर नाही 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 नगर
अहो आता गेले की प्रवेश झाला त्यांचा परवा
नाही
नाही ते
दिवशी,
नाही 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 आज गेले ते.
नगरपालिकेच्या निवडणुकीचे सदस्य, ते नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर ते गेले आणि त्यांचा आणि जिल्हा परिषद ते जिल्हा परिषद जिल्हा परिषदेच्या सदस्यांचा त्यांचा विषय नाही आहे, ते नगरपालिकेपुरते होते.
पण आता लागेल. भाजप दावा करताय की बरेच लोक प्रवेश करायचे आहेत आम्हाला, पण रोखणार कसं तुम्ही?
त्यामुळं नाही नाही कोण रोखायचा विषय कोणी जाणारच नाही, तर कोण जे प्रेमी ते जाणारच नाहीत. राष्ट्रवादीमधले कोणी आमच्याकडे आमचे जे सच्चे का सच्चे कार्यकर्ते ह्या या जागेवर होणार, कुणी आमच्या जाणार नाही.
म्हणजे जे गेले ते प्रेम करत नाही राष्ट्रवादी.
बाईट करा
आणि आता तर कुणी जिल्हा परिषद कुठला एकही पदाधिकारी राष्ट्रवादी सोडून गेलेला नाही.
काय दावा करता, म्हणजे विश्वास किती दर्शवता राष्ट्रवादी?
शंभर टक्के विश्वास आहे. ग्रामीण भागातल्या जनतेला ह्यांना माहीत आहे राष्ट्रवादी पक्षाचे विचार मुळापासून त्यांच्याकडे आहेत. आता शेजारी माझ्या जालिंदर भाऊ आहेत, गेले परत त्यांना कळलं की राष्ट्रवादी मान्य. आता पाठीमागं इकडं बुट्टे पाटील आहेत, त्यांना पण पटलं, ते पण जिल्ह्याचे अध्यक्ष होते, त्यांना उलट राष्ट्रवादीकडे ओघ जास्त आहे.
मामा मामा असंच ओघ पिंपरी आणि पुण्यामध्ये सुद्धा होतं, परंतु चित्र वेगळं झालं.
नव्हता पुण्यामध्ये, ऐका ना, पुण्यामध्ये नव्हता, ही गोष्ट मान्य केली पाहिजे.
पिंपरीमध्ये सत्ता राहिली राष्ट्रवादीची,
पुंपी पुणे पुणे शेजारच्या बाहेरची जी गावं नवीन समावेश झालेली गावं नवीन झालेली पुण्याची असू द्या, पिंपरी चिंचवड ह्या गावातले जे असंख्य जे ह्याचे ताकदीचे कार्यकर्ते होते त्यांनी पक्षाला शेवटच्या महिन्या दोन महिन्यामध्ये सोडचिठी दिली होती. त्याचा फटका आपण किती जरी नाही म्हटलं तर तो पक्षाला बसलेला आहे.
असं सोडचिठ्ठी आत्ता नाही देणार जिल्हा परिषदला, याच्यासाठी काय प्रयत्न करणार आहे?
जिल्हा परिषदला सोडचिठी द्यायचा विषय नाही. आता परवा दिवशी झेडपी आता तीन दिवसांनी फॉर्म भरायची शेवटची मुदत आहे, त्यामुळे झेडपी ती ग्रामीण भागातले लोक, ग्रामीण भागातलं जे नातं आहे राष्ट्रवादीचं हे घट्ट नातं आहे, त्यामुळे कुणीही राष्ट्रवादी पक्ष सोडणार नाही. उलटं तुम्हाला कळल, अजून तुम्हाला रोज तुम्ही एक बातमी ब्रेकिंग न्यूज द्याल की राष्ट्रवादीमध्ये ह्याचा पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेश.
मामा मामा काही शेतकरी मलेशिया व्हिएतनामला गेलेत, त्या शेतकऱ्यांचा अभ्यास दौरा आहे, तुम्ही
ऐका ना मामा, अजून एक
अभ्य
देखील शुभेच्छा त्यांना दिल्या आहेत, काय हा सगळा?
शुभेच्छा म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पूर्वी राज्य शासन एक लाख रुपये अनुदान देत होतं, परंतु हे अनुदान खरं तर तुटपुंजी होतं.
ए निलेश.
त्यामुळं राज्याचा कृषी मंत्री म्हणून तेच मी अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सर्वांच्या ह्यांच्या निर्णय तो दोन लाखाचा घेतला आणि त्यातनं काल ते गेलेले आहेत. त्यातनं परदेश दौऱ्यातनं निश्चित प्रकारे ते तिथं नवीन नवीन शेतीमध्ये जे प्रयोग आहेत, नवीन नवीन शेतीमध्ये काय उपक्रम किंवा काय गोष्टीमध्ये शेतामध्ये तिथं आपल्या भारतामध्ये काय आणता येईल, राज्यामध्ये काय आणता येईल की शेतामध्ये चांगलं उत्पादन वाढेल आणि चांगलं उत्पन्न मिळेल, मार्केटिंगच्या बाबतीमध्ये काय अभ्यास करता येईल, तो निश्चित प्रकारे शेतकरी करतील आणि त्याचा उपयोग माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना भविष्यामध्ये होईल.
नाना पटोलेंनी म्हणलेले की ईव्हीएम पुढचं जे मतदान आहे जिल्हा परिषदेत ते ईव्हीएम नको, बॅलेट पेपरवर पाहिजे.
ठीक आहे.
या बाबतीमध्ये मी मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या मताशी यांच्या मताशी मी सहमत नाही आहे. हे काय अगोदर पराभव हा पराभव मान्य करावा लागतो आणि विजयाला शुभेच्छा द्यावा लागतो, त्यामुळे पराभव मान्य केला पाहिजे. ई व्ही एम वगैरे काय हे सब सगळं चुकीचं आहे.
मामा, जसं तुम्ही म्हणताय दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत लढणार आहेत, त्यांचे तुतारीचे देखील नेते दिसतील का?
तुमच्या शहर अध्यक्षाच्या प्रभागामध्ये.
म्हणजे सुप्रिया सुळे असतील, जयंत पाटील असतील किंबहुना सर साहेब असतील, हे प्रचारात दिसतील का?
मग ही या बाबतीमध्ये नाही, या या बाबतीमध्ये मला माहिती आप तुमच्या तुमच्याकडूनच समजते.
कारण आतापर्यंत दिसले नाहीत.
दोन्ही राष्ट्रवादी कालच्या पे पत्र वर्तमानपत्रामध्ये माझी त्या बाबतीत कुणाची चर्चा झालेली नाही आणि त्या बाबतीमध्ये दोन्ही ऐका दोन्ही दोन्ही नाही नाही दोन्ही एकत्र लढतात का नाही ह्या बाबतीत मी मला मी अजून त्यातलं हे आहे.
नाही नाही लढता तर एकत्र आहे ना.
या बाबतीमध्ये तुम्ही अजितदादा पवार साहेबांना किंवा त्यांचे तो कोण तो तुम्ही जे म्हणता तुतारीचे नेते त्यांना विचारलं तर नाही नाही पण ते हा निर्णय तो शेवटी वरिष्ठांचा निर्णय,
त्यांना तुम्ही मामा तुम्ही मंत्री आहात आता, पण चर्चा तर होत असेल ना.
मी की तू दे बाई.
वरि तो निर वरिष्ठांचा निर्णय की मी छोटा मी की मी अजून छोटा आहे.
<laughs> Thank you.
ओके.